मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. छोट्या पडद्यावर अनेक मालिकेमध्ये नावलौकिक मिळवलेल्या मान तालुक्यातील देवापूर गावची सुकन्या विजया उर्फ बयो आनंदा बाबर हिचा नुकताच म्हसवड येथे सत्कार करण्यात आला आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे संस्थेच्या सचिव मुख्याध्यापिका सुलोचना विश्वंभर बाबर यांच्या हस्ते टीव्हीवरील अनेक मालिकेत नावलौकिक मिळवलेल्या विजया आनंद बाबर या सिने तारिकेचा सत्कार नुकताच क्रांतीवीर शैक्षणिक संकुल येथे करण्यात आला. विजया बाबर यांचे वडील आनंदा बाबर आणि कुटुंबियांचा सत्कार संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना सिने तारिका विजया बाबर म्हणाली, जीवनात उच्च ध्येय ठेवा, त्याला प्रयत्नांची जोड द्या, जिद्दीने संघर्ष केल्यास यश तुमचेच असेल. या पुढील कालावधीत कला क्षेत्राला मोठा वाव असून ग्रामीण भागातील अनेक मान्यवरांनी या क्षेत्रात नाव कमवल्याचे तिने सांगितले. हम भी कुछ कम नहीं हे दाखवून देण्याची उर्मी ग्रामीण कलाकारांमध्ये असल्याचे तिने सांगितले. आई वडिलांची प्रेरणा तसेच गुरुजनांच्या मार्गदर्शनामुळे आपण यशाच्या शिखराकडे वाटचाल करीत असल्याचे विजयाने सांगितले. स्वामी समर्थ तसेच छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेने आपल्याला सामान्य रसिकांच्या घराघरात पोहोचवल्याचे सांगून क्रांतिवीर संकुलाच्या सर्वांगीण प्रगतीबद्दल विजया बाबर हिने समाधान व्यक्त केले. प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी प्रास्ताविक करून विजया बाबर हिच्या सिने कला क्षेत्रातील कार्याचा गौरव केला. यावेळी प्राचार्य विसेंट जॉन, कौस्तुभ बाबर आणि सौ बाबर तसेच सिनेतारिका विजया बाबर हिचे कुटुंबीय उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.